शिराळा नगरपंचायत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार, भाजपाविरोधात आघाडी. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारण तापलं आहे. शिराळा नगरपंचायत निवडणूक दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रितपणे लढणार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यात चुरशीची लढत होणार हे स्पष्ट झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नगरपंचायत निवडणूक एकत्रित लढणार असल्याची घोषणा माजी आमदार मानसिंगराव नाईक यांनी केल्याने राजकीय हालचाली गतिमान झालेल्या आहे. शिराळामध्ये भाजपला धसका बसलेला आहे. गेल्या नगरपंचायत निवडणुकीत माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या भाजपमधून अभिजित नाईक यांच्या गटात आले होते. आता ते मानसिंगराव नाईक गटात आलेले होते. शिराळा येथील विश्वासराव नाईक यांचे नातू आणि विजयसिंह नाईक यांचे चिरंजीव अभिजित नाईक आणि विक्रमसिंह नाईक यांचा नगरपंचायत पार्श्वभूमीवर झालेल्या या प्रवेशामुळे शिराळा राजकीय समीकरण जुळू लागले आहेत. शिराळा नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी चुरस वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस माजी आमदार मानसिंगराव नाईक या गटात अजय जाधव, देवेंद्र पाटील, विश्वास कदम यांची नावे चर्चेत आहेत. त्यामध्ये अभिजित नाईक यांच्या प्रवेशामुळे नाव चर्चेत आलेलं आहे. गौतम पोटे, रवींद्र पाटील, शिवाजी शिंदे, प्रमोद पवार, बासिम मोमीन, महादेव कदम, उमेश कुलकर्णी, संजय हिरवडेकर, प्रताप मुळीक, संजय कदम यांची नावे चर्चेत आहेत. शिराळा ग्रामपंचायतीमध्ये सुरुवातीपासूनच माजी आमदार मानसिंगराव नाईक गटाची सत्ता आहे. एक वर्ष काँग्रेसच्या ताब्यात ग्रामपंचायत गेली होती. गेल्या निवडणुकीत माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांचे काही नगरसेवक निवडून आले होते, तर काँग्रेसचे एकही नव्हते. यावेळी विद्यमान आमदार सत्यजित देशमुख नगरपंचायतीची निवडणूक लढवण्याची तयारी केलेली असून मुलाखती सुरू झाल्या आहेत. शिवाजीराव नाईक आणि शिवसेना ॲडव्होकेट भगतसिंग नाईक यांनी नगरपंचायत निवडणूक पूर्ण ताकदीनं लढवण्याची तयारी सुरू केली आहे. पृथ्वीसिंग नाईक यांनी मोर्चे बांधणी केलेली आहे. मनसे वसंत कांबळे, प्राध्यापक सम्राट शिंदे, वंचित आघाडी गौस मुजावर यांची तिसरी आघाडी काढलेली आहे. ॲडव्होकेट रवी पाटील यांनी काँग्रेस उमेदवार चाचपणी सुरू केलेली आहे. कोण कोणाशी युती करणार यावर निवडणूक अवलंबून होणार आहे. सम्राट महाडिक गटाने तयारी सुरू केलेली आहे. महाडिक गटाचे भाजपाचे केदार नलवडे यांनी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. अपक्षांचे मोठे आव्हान उभे राहणार आहे. पक्षाचे तिकीट आपल्या पदरात कसे पडेल यासाठी इच्छुक उमेदवार यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, ajitpawar गट एकत्रित आहेत. शिवसेना शिंदे गट यांनी इच्छुक मुलाखती घेतलेल्या आहेत. 17 नोव्हेंबरपर्यंत चित्र स्पष्ट होईल. Bureau report, SBN Marathi, Shirala.